Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज mhahableshor तालुक्यातील किल्ले प्रतापगडाला भेट देऊन तेथे सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. या प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी किल्ले प्रतापगड संवर्धनासाठी तयार करण्यात आलेल्या आराखड्याबाबत माहिती देऊन येथे सुरू असलेल्या विकास कामांची माहिती दिली. विकास कामांना शासनाकडून निधी कमी पडून देणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिली. या प्रसंगी आई भवानी मातेची पूजा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केली.
ती केली. प्रतापगड आज जे काही संवर्धन जतन करण्याचं काम सुरू आहे, याचा आराखडा तयार केला आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांनी डी पी डी सी म्हणून तेरा कोटी रुपयाचं काम सुरू केलेलं आहे. शंभर कोटी रुपयांचा आराखडा आहे आणि नक्की याच्यामध्ये प्रतापगड एक आपला इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा एक त्यांचा इतिहास, त्याचा ठेवा, त्याचं संवर्धन जतन हे करणं सरकारचं काम आहे. आणि म्हणून गडकोट किल्ल्यांचं किंबहुना प्राचीन मंदिरांचं जतन आणि संवर्धन, त्या काळात शिवाजी महाराजांनी किल्ले बांधले आणि त्याचं जतनही केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपलं सर्वसामान्य माणसाचं सरकार जे आहे हे नक्की या प्रतापगडाचं देखील जे काही पावित्र्य आहे, संवर्धन आहे, जतन आहे, ते करताना कुठेही मागं पडणार नाही.
सर, तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा जो आहे.
याला देखील एक आत्मबळ लागतं, देशप्रेम लागतं, राष्ट्रभक्ती लागते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल एक मनामध्ये ऊर्जा, आदर्श या सगळ्या गोष्टीची आवश्यकता असते. आणि म्हणून रायरेश्वराला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या वर्षी शपथ घेतली. सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीस रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्याची शपथ घेतली आणि त्यामुळेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये रायरेश्वर मंदिराला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. आणि आज हे अतुलनीय शौर्य गाजवत प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपतींनी नऊ नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अलौकिक कार्य केलं आणि अलौकिक पराक्रम दाखवला आणि अतुलनीय शौर्य गाजवत गनिमाचा कोथळा काढला, अफजल खानाचा कोथळा काढला. हा इतिहास आहे.
आणि म्हणून रायरेश्वर ते प्रतापगड हा प्रवास म्हणजे एक प्रकारे खऱ्या अर्थाने महाराजांच्या मोहिमेला केलेला मानाचा मुजरा आणि त्यांच्या देखील आयुष्यातला हा चौदा वर्षाचा खडतर प्रवास आहे. आणि म्हणून भिडे गुरुजी त्यांचं शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान हे जे काही कार्य करते आहे त्याच्यामध्ये आपण सगळे मावळे सहभागी झालेला आहात. आणि यामध्ये एवढंच आहे की तरुणांना, सगळी तरुणाई या ठिकाणी दिसते आहे. आपल्या गडकोट किल्ल्यांचं महत्व, छत्रपती शिवाजी महाराजांना उभारलेले किल्ले याचं जतन संवर्धन या सगळ्या गोष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, त्यांचा इतिहास या आजच्या तरुण पिढीकडे माहीत पडला पाहिजे, नव्या पिढीला माहीत पडला पाहिजे, लहान मुलांना माहीत पडला पाहिजे, अशी भावना भिडे गुरुजींची सातत्याने देशभक्तीची, राष्ट्रभक्तीची त्यांच्या मुखातून सातत्याने आपल्याला पाहायला मिळत असते. आणि म्हणून या गडकोट किल्ल्याच्या मोहिमेचा उद्देश.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
योजना जनकल्याणकारी, सर्वसामान्यांच्या दारी.
शासनाचा लाभ आम्हाला जमीन दुरुस्ती, बांध बंदोबस्तीसाठी आम्हाला लाभ भेटलेला आहे.
योजनेचा लाभ मिळाला, त्यामुळे मी सरकारचे खूप खूप आभार मानतो.
आणि मला शासनाकडून असं घरकुल योजना असे लाभ मिळालेला आहे, म्हणून मी शासनाचे आभारी आहे.
महाराष्ट्र शासनाच्या शासन आपल्या दारी या क्रांतिकारी उपक्रमाला जनतेचे भरभरून आशीर्वाद. शेतकरी, तरुण, महिला, उद्योजक, दिव्यांग, केवळ दोन महिन्यात दीड कोटींहून अधिक लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान हीच खरी शासनाच्या यशाची पोचपावती आहे. तमाम महाराष्ट्रवासियांचं प्रेम आणि विश्वास सार्थ ठरवत महाराष्ट्र शासनाचा हा विकास रथ असाच वेगाने दौडत राहील.